प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने धुळ्यात जिल्हा जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जिल्हा कौन्सिल वतीने आज दिनांक वीस रोजी दुपारी एक वाजता शहरातील शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात जिल्हा जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण देशात जातनिहाय जनगणना करावी, नोकऱ्या व शिक्षणातील आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा त्वरित उठवावी या मागण्यांसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी ही परिषद आयोजन केले गेले होते. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने नुकतेच या मागण्यांसाठी गेल्या महिन्यात राज्यभर जोरदार आंदोलन केले होते. आता राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात जातनिहाय जनगणना परिषदा होत आहेत. दर दहा वर्षांनी होणारी जनगणना दोन हजार एकवीस मध्ये व्हावयास पाहिजे होती, मात्र मोदी सरकारने ही जनगणना अद्यापही सुरू केलेली नाही. ही जनगणना तातडीने हाती घ्यावी व ती करताना जातनिहाय जनगणना करावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केली आहे. केंद्र शासनाने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा उठवावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केली. यावेळी comrade advocate Abhay Taksal, comrade Hiralal Sape, राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड हिरालाल परदेशी, कॉम्रेड साहेबराव पाटील, जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड वसंतराव पाटील, शहर secretary comrade Popatrao Chaudhari, comrade Hiralal Sape, comrade Nana Patil, comrade Arjun Koli, comrade Ashok Baviskar, comrade Santosh Patil, comrade Kailas Patil, Baba Hatekar, Ranjit Raje Bhosale, Jitendra Thakur आदी मान्यवर उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ही मोहीम भारतीय कम्युनिस्ट पक्षाने सुरू केली आहे. जात न्याय जनगणना का म्हणून झाली पाहिजे? तर वाढत्या लोकसंख्येमुळे तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्षाने एकोणीसशे एकतीस साली मागासवर्गीयांना आरक्षण मिळावं तसेच ओबीसींना सुद्धा आरक्षण मिळावं यासाठी आरक्षणाची हाक दिली होती. तसेच ते आरक्षण लागू झालं आणि ओबीसींना आरक्षणासाठी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आरक्षण मिळालं. म्हणून एकोणीसशे सतरा साली राज्यसभेमध्ये कॉम्रेड टी राजा यांनी जात न्याय जनगणना झाली पाहिजे हे संसदेमध्ये मांडलं होतं आणि त्यांना इतर धर्मांध जातीवादी शक्तीने विरोध केला होता. परंतु जातीय शक्ती जातनिहाय जनगणना झाल्यास आज सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. म्हणून हे धर्मांध आणि जातीवादी शक्ती हे जातनिहाय जनगणनेला विरोध करताय आणि दोन हजार एकवीस मध्ये दर दहा वर्षांनी ही जात जनगणना होत असते, परंतु अजून ही जात गणना झाली जात गणना झालेली नाही. म्हणून आपलं म्हणणं आहे जात निहाय जनगणना झाली पाहिजे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जातनिहाय जनगणना केली जावी, त्याचबरोबर पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची जी मर्यादा आहे ती काढून टाकावी या मागणीसाठी गेल्या काही महिन्यांपासून सबंध देशभर मोहीम आखली जात आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राष्ट्रीय कौन्सिलने देखील याबाबतचा ठराव पास केलेला आहे. अठरा जुलै रोजी सबंध देश सबंध राज्यभर म्हणजे जवळपास पंचवीस जिल्ह्यांमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जातनिहाय जनगणना करा आणि पन्नास टक्क्याची आरक्षणाची मर्यादा हटवा या मागणीसाठी तीव्र निदर्शनं केल्यानंतर आणि तत्पूर्वी औरंगाबादला राज्यस्तरीय जातनिहाय जनगणना परिषद केल्यानंतर आज आणि गेल्या काही दिवसांपासून सर्व जिल्ह्यांमध्ये जातनिहाय जनगणना परिषदा घेतल्या जात आहेत. धुळे जिल्ह्याच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आज या ठिकाणी मा धुळ्याचे नंदुरबारचे खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते हिरालालजी सापे यांच्या उपस्थितीमध्ये आज जातनिहाय जनगणना परिषद या ठिकाणी होत आहे. आमची अशी मागणी आहे की एकोणीसशे एकतीस नंतर देशामध्ये जातनिहाय जनगणना परिषद जातनिहाय जनगणना झालेलीच नाही आणि जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम आर एस एस आणि बी जे पी करीत आहे. जोपर्यंत जातनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळू शकणार नाही. ज्या जुन्या आकडेवारीच्या आधारावरच पन्नास टक्क्याची कॅप निर्धारित केलेली आहे, त्यामुळे कोणतंही आरक्षण जे आहे ते न्यायालयामध्ये टिकत नाही. त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा, धनगर विरुद्ध अजून कोणीतरी अशा प्रकारचे भांडणं लावण्याचं काम भारतीय जनता पक्ष करीत आहे. सत्ताधारी पक्ष म्हणत आहे की विरोधी पक्षाने सांगावं कसं द्यावं. आमचा सत्ताधारी पक्षाला असा प्रश्न आहे भारतीय जनता पक्षाला की सगळे काही आम्हाला विचारून करता का तुम्ही? आम्ही म्हणतो जातनिहाय जनगणना परिषद घ्या, जातनिहाय जनगणना तुम्ही घ्या, हे तुम्ही कराल का? भारतीय जनता पक्षाचा जातनिहाय जनगणनेला विरोध आहे आणि त्यामुळं सर्व आरक्षित घटकांनी जातनिहाय जनगणनेची मागणी करावी अशीच आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे जनतेला मागणी करीत आहोत.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.